तुम्हाला जर गवारची भाजी खायला आवडत असेल ना तर ही भाजी नक्की ट्राय करा. भाजी खूप टेस्टी बनते आणि बनवणे अतिशय सोपे आहे. ही भाजी इतकी स्वादिष्ट बनते ना की न खाणारे पण चट करून जातील. गवारची भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण माझ्या ह्या नव्या पद्धतीने तुम्ही गवारची भाजी बनवाल ना तर वारंवार ह्याच पद्धतीने भाजी बनवाल. घरच्या सामानामध्ये आणि फक्त ना फक्त दहाच मिनिटात बनून जाते.
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग बनवूया.
मी अडीचशे ते तीनशे ग्राम गवार घेतलेली आहे. चार व्यक्तींसाठी पुरेशी आहे. तुम्ही तुमच्या परिवाराच्या हिशोबाप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी गवारचे पुढचे आणि मागचे देठ काढून घेतलेले आहेत आणि गवारचे तीन ते चार तुकडे केलेले आहेत. तुम्ही दोनही करू शकता किंवा पुढचे मागचे देठ काढून गवार अख्ख्या पण ठेवू शकता. गवारला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गॅस ऑन करायचा आहे. त्याच्यावर एक कढई किंवा तपेली ठेवायची आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे. पाण्यामध्ये मीठ टाकायचे आहे आणि चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये आपण जी निवडून धुवून ठेवलेली आहे ती गवार टाकून द्यायची आहे.
मिठाच्या पाण्यामध्ये तिला व्यवस्थित मिक्स करून देऊया आणि ढाकून पाच मिनिटापर्यंत तिला उकळू देऊया. तोपर्यंत आपण भाजीसाठी स्पेशल मसाला बनवूया. त्याच्यासाठी दहा बारा लसणच्या कळ्या घ्यायच्या आहेत आणि दोन इंच अद्रकच्या तुकड्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हा मसाला आपण खलबत्त्यात बनवणार आहोत. खलबत्त्यात कुटून केलेला मसाला खूप स्वादिष्ट लागतो. तुम्ही पाहिजे तर मिक्सरमध्ये बी फिरवू शकता. पहिले अद्रक आणि लसण असं कुटून घेतलं ना आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही तिखट टाकाल तर हा मसाला फक्त अर्ध्या मिनिटामध्ये बनतो. आणि तुम्ही जर लसण, अद्रक आणि तिखट सोबत जर टाकून द्याल तर मात्र तुम्हाला खूप वेळ कुटावा लागेल, कारण तिखटमध्ये लसण लवकर कुटले जात नाही. म्हणून म्हणून ही ट्रिक नक्की यूज करा. ह्या स्पेशल मसाल्याने भाजीला खूपच स्वाद येतो, म्हणून हा मसाला नक्की तयार करायचा आहे. एक मीडियम साईजचा टमाटा मी बारीक बारीक चोप केलेला आहे आणि अर्धा टमाटा किसून घेतलेला आहे. ह्याप्रमाणे टमाटे पण मी तयार करून घेतलेले आहेत आणि एक मोठ्या साईजचा कांदा पण मी चोपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. ह्याप्रमाणे तयारी केल्याने भाजी फक्त दहा पंधरा मिनिटातच बनते.
गवारलाही पाण्यामध्ये उकळून पाच मिनटं होत आलेले आहे, तेव्हा गवारही व्यवस्थित ऐंशी टक्के सॉफ्ट होऊन गेलेली आहे. बघा, अगदी नरम होऊन गेलेले आहे. अशीच मौसूद गवार आपल्याला पाहिजे आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. गवारला गाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि हीच कढई पुन्हा आपण गॅसवर ठेवूया. कढई चांगली गरम होऊन गेलेली आहे. आता तिच्यामध्ये दोन टीस्पून ऑइल टाकूया आणि ऑइल चांगले गरम झाल्यावर त्याच्यामध्ये अर्धी टीस्पून जिरे टाकूया. जिरे चांगले ततडून गेले की त्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकूया. हिंगने भाजीचा स्वाद सुगंध वाढूनच जातो आणि डायजेशन पण चांगले राहते. आपण तो बारीक बारीक चोप केलेला कांदा आहे तो कांदा टाकून देऊया आणि कांद्याला मात्र तेलामध्ये चांगले परतायचे आहे. त्याचे कच्चेपण पूर्ण निघून जाईल तोपर्यंत त्याला परतायचे आहे. कांदा लवकर ब्राऊन होईल त्याच्यासाठी त्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालूया. पहा, कांदा ब्राऊन कलरचा होऊन गेलेला आहे. आता आपल्याला भाजीमध्ये कांदा टमाटा गवार वेगळी आणि पाणी वेगळी न दिसावे त्याच्यासाठी आपण एक टीस्पून बेसन म्हणजे की चण्याचं पीठ घ्यायचं आहे. फक्त एक टीस्पूनच घ्यायचं आहे आणि स्लो टू मीडियम गॅसवर त्याला एक मिनिटापर्यंत चांगलं शेकून घ्यायचं आहे. त्याचं कच्चंपण निघून जाईल तोपर्यंत त्याला शेकायचं आहे. एक चम्मच बेसन पीठने भाजीला एकदम क्रीमी क्रीमी टेक्स्चर येईल आणि भाजीला अप्रतिम स्वाद येईल. कोणत्याही रेसिपीमध्ये बेसनचा यूज केला की त्याच्याबरोबर हिंग किंवा ओवा नक्की टाकायचे असतात, नाहीतर गॅस होतो, म्हणूनच आपण हिंग टाकला आहे. बेसन चांगले खरपूस शेकल्या गेलेले आहे, त्याचा सुगंध बी रसोड्यामध्ये खूपच पसरलेला आहे. आता मात्र त्याच्यामध्ये आपण जो स्पेशल मसाला बनवला आहे तो मसाला टाकायचा आहे. या मसाल्याला बी दोन तीन मिनटं चांगले स्लो गॅसवर परतून घ्यायचे आहे. फास्ट गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर ही चटणी जळून जाईल. ह्या टेजवर टमाटे आपण जे कापून ठेवले आहेत, किसून ठेवलेले आहेत ते टाकून द्यायचे आहेत. टमॅटोमुळे पाणी सुटेल आणि त्याच्यामुळे मसाला आपला जळणार नाही आणि आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज पडणार नाही. काही मसाले टाकूया. एक चौथाई टीस्पून हळद आणि एक टीस्पून धनजिरे पावडर. आता ह्या मसाल्याला पण व्यवस्थित परतून घेऊया. जोपर्यंत मसाल्यामधून बाजूला किनारीला तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित शिजू द्यायचे आहे.
मसाल्याला झाकून स्लो गॅसवर दोन मिनटंपर्यंत शिजून देऊया. दोन मिनटं होऊन गेले आहेत, खोलून बघूया. किनाऱ्याने तेल सुटलेलं आहे. मसाला एकदम परफेक्ट शिजून गेलेला आहे. आता आपण जे उकळून ठेवलेल्या शेंगा आहेत ना, त्या शेंगा त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. गवारच्या शेंगांना मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गवारची भाजी आपल्या घरी वारंवार बनत असते, पण ह्या नव्या पद्धतीने तुम्ही गवारची भाजी बनवून बघा, नक्की तुम्हाला ही भाजी आवडेल. स्वादानुसार मीठ टाकायचे आहे.
मी पूर्ण भाजीचे मीठ टाकून घेतलेले आहे. ही भाजी थोडी ग्रेव्हीवाली बनणार आहे. गवारला मसाल्यामध्ये दोन तीन मिनटं चांगले शिजून देऊया, जेणेकरून मसाल्याचा फ्लेवर गवारमध्ये चांगल्या रीतीने उतरून जाईल आणि गवार एकदम स्वादिष्ट लागेल. भाजीला शिजायला दोन तीन मिनटं होऊन गेलेले आहेत. भाजी अगदी परफेक्ट शिजून गेलेली आहे. बघा तिचे टेक्स्चर बघा, पाहता क्षणी खावेसे वाटेल अशी ही भाजी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला कोरडी भाजी करायची असेल तर ह्या टेजला गॅस बंद करून द्या आणि तिच्यावर थोडी कोथिंबीर टाकून द्या, तर भाजी रेडी होऊन जाईल. पण ह्या बाजूला मी ग्रेव्हीवाली करत आहे म्हणून त्याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकत आहे. भाजीमध्ये नेहमी गरम पाणीच टाकावे, ज्याच्यामुळे भाजीची शिजण्याची प्रोसेस पण चालू राहते आणि तिला तेल पण चांगले सुटते. ही टीप पण लक्षात घ्यायची आहे. भाजीला उकळ फुटलेला आहे. बघा, भाजीला असा उकळ फुटल्यावर तिला व्यवस्थित चाळून द्यायचा आहे आणि तिला ढाकून दोन मिनिटापर्यंत होऊ देऊया, जेणेकरून भाजीचा पूर्ण अर्क रसामध्ये उतरून जाईल आणि भाजी एकदम स्वादिष्ट लागेल. स्लो गॅसवर भाजी उकळून दोन मिनटं होऊन गेलेले आहेत. बघा, अगदी परफेक्ट ती उकळत आहे. आता ह्या भाजीला एकदम क्रीमी क्रीमी टेक्स्चर आणि स्वाद देण्यासाठी दोन ते तीन टीस्पून आजच्या दुधाची मलई काढून मी फेटून टाकत आहे. तुम्ही तुमच्याजवळ फ्रीजमध्ये स्टोरेबल असेल ती मलई पण टाकू शकता. तुमच्याजवळ मलई नसेल तर त्याला ऑप्शन बटरचा एक क्यूब टाकून द्या, तरी पण अगदी तो स्वाद आणि टेक्स्चर येईल. एक टीस्पून कस्तुरी मेथी ड्राय रोस्ट करून असा हाताने क्रश करून टाकूया, त्याच्याने पण ह्या भाजीचा स्वाद खूपच वाढून जातो. तुमच्याजवळ कस्तुरी मेथी असेल तर नक्की टाका, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. ह्या टेजवर मीठ चेक करून बघा, कमी वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता आणि जास्त झालं असेल तर थोडं गरम पाणी टाकून द्या, म्हणजे मीठ बॅलन्स होऊन जाईल.
भाजीला उकळून चार ते पाच मिनटं होत आलेले आहे. बघा, त्याच्यावर आपण जेवढे तेल टाकले होते तेवढे तेलही वर येऊन गेलेले आहे आणि तिचा कलर जसा होता तसाच पुन्हा लाल होऊन गेलेला आहे. तुम्ही एक वेळा ही भाजी जर चाखाल ना तर ह्या भाजीचा स्वाद इतका अप्रतिम आहे की तुम्ही वारंवार ह्याच पद्धतीने भाजी बनवशाल. शेवटी वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून देऊया आणि गॅस बंद करून देऊया आणि भाजीला सर्व करूया. पहा भाजीची फिटनेस पहा, अगदी अंगसे भाजीला मी रसा केलेला आहे, म्हणजे फार जास्त पाणी पण नाही टाकलं आहे. ही भाजी तुम्ही सिंपल भात, पोळी, ज्वारी, बाजरी, मकाईच्या भाकरीसोबत, पुरीसोबत, इतकेच नाही तर पराठासोबत पण खाऊ शकता. इतकी टेस्टी लागते ही भाजी, न खाणारे पण चट करून जातील. आणि म्हणूनच आणि म्हणूनच ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करणे फ्री आहे म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. अशाच नव्या रेसिपीसह परत भेटूया. तोपर्यंत खात रहा, हेल्थ बनवत रहा. जय श्री कृष्ण.